चलो चलो.
खाली उतर.
हाँ, उधर चलते हैं, उधर से.
लायन
हाँ, उधर से बुलाना.
टायगर.
येलो टाइगर, देखो टाइगर.
ते
बघ कुठं बसलंय ते.
टेबल वरती ते झोपत.
हे कोणतं आहे रे आर्यन? टायगर. अरे बाप, केवढा आहे तो. त्याला ना चढ म्हणा झाडावर.
पप्पा, तो शिकार कसे करतो सांगू का?
हा.
लपून झाड मांग लपून पाहतो, जंगलात एक माणूस चालला चालला, एक डाई मारलं का माणसाच्या अंगावर. पाहता गेट उघडत माझे बाप्पा लय मोठं आहे तो. अशी आपल्या वरती अशी ड्राईन मारून ठेव पप्पा, ते बाहेर यायचं पाहते.
केवढा आहे ना तो?
ते पण शिडी आहे तिथे.
झोपलं पाहिजे.
वो आपको देखने के लिए आपको अच्छा लगता है इसलिए.
आ. गिरगाय.
त्याच्यानंतर
लाल बंदरच्या नंतर.
त्याला इकडे या. त्याला बोलू इकडे.
ओय ओय गोला.
इकडे.
त्याला.
लाल कोल्ह्यानंतर शामृग. कुठे आहे शामृग? चला आर्यन, तोच कोपऱ्यात म्हणून शामृग. आर्यन, हे बघ कोपऱ्यात किती मोठा आहे. हत्ती नाही, शामृग. चला आता पुढं. ती
पप्पा, कोणते प्राणी आहे?
काय माहित बघ कोणते, त्याचं नावच माहित नाही काय ती.
कौन सा प्राणी भेटतो?
कोणता आहे?
जरा.
सायाळ.
म्हणजे?
हे इथं नाव लिहिलं त्याचं.
पागल ते.
सायाळ नंतर कोल्हा.
कुठे आहे पप्पा? मला नाही दिसलं कोण.
नाही दिसलाय?
दिसेल येते.
गोरीला.
गोरीला, काळा गोरीला.
गोरीला नाही बेटा, ते बियर आहे, बियर.
बेर आहे का?
भालू आहे तो, भालू.
चला तर पुढं आता.
हा पुढे काय? इकडे काऊन नाही येऊ शकत?
चला ना इकडे ये म्हणे, ये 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 ये.
नाही रे बाप, तिथे नव्हतं.
ते चालले तिकडे.
चला ना, ये इकडे ये.
पप्प्यांच्या झोपाची जागा कुठे आहे?
चला आता पुढे जायचं आपलं. बंदर. हे एक बंदर.
बंदर तर कुठे मारता येतं. पप्पा.
डरकाळी पडल्यावर बाकीचे जातींना पळून भाऊ. ते बघ कसं आळस देतोय ते, बच्चा म्हणत नाही, झोपलंय ते.
कोण करते?
चाल पुढे चाल, पळ पळ पळ, झर जाय.
बिट्टू, काडी घे थोडी छोटीशी. धर, ही घे, धर पिल्या. आणि जाय तिथे. जाय, जाय. तिथंच उभा राह, तिथंच उभा राह बिट्टू. ए बाळा, तिकडे ये. हा, ती काडी खात नसेल. आणि चला आता, चला. अरे, खात नसते ती काडी. नको नको, अरे नको. तुम्ही त्या लोकांना पाहिलं ना तर आपल्याला पण.
ए बिट्टू, इकडे समोर. ए, इकडे बोला ना त्यांना इकडे.
दोन कॅटून जाऊन राहिलं बाबा. बाबा, दोन कॅटून जाऊन राहिला.
काय रे, हे सगळे नाटके राव काही बी.
कशाला तोडायची जाळी?
ह्यो काय दगड तो काय पा बस.
जाळी तोडून काय करतो?
मध्ये जातो बदकांचं.
नको बाबा, ते लोक आणतील ना बदक आणायला.
साप पाहिलं का तुम्ही?
कुठे?
त्या काय दिसला असा?
हो गड्या.
साप नाही येते. जायचं का?